आज मी आलो आहे नेवासा तालुक्यात, जिथे उभा आहे पंच्याहत्तर फूट उंचीचं भव्य मोहिनीराज मंदिर. मित्रांनो, हे मंदिर फक्त उंचीने मोठं नाही, तर इतिहास, कथा आणि श्रद्धेने अजूनच प्रचंड आहे. सगळ्यात आधी मंदिराकडे नीट पहा. हे मंदिर सुमारे पंच्याहत्तर फूट उंच आहे आणि पूर्णपणे हेमाडपंथी स्थापत्यशैलीमध्ये बांधलेलं आहे. इथे वापरलेला प्रत्येक दगड नक्षीने कोरलेला आहे. दगडावर वेगवेगळ्या मूर्त्या अजूनही कलाकृती अजूनही जिवंत वाटतात. हे मंदिर फार प्राचीन असून त्याचं बांधकाम राजमाता अहिल्याबाई होळकरांच्या काळात त्यांचे दिवाण श्री चंद्रचूड जहागीरदार यांनी करून घेतलं. मंदिर उंच चौथऱ्यावर आहे आणि प्रवेशद्वार उत्तर दिशेला आहे. प्रवेशद्वारावर भालदार, चोपदार यांच्या मूर्त्या अजूनही उभ्या आहेत, जणू मंदिराचे रक्षण करत आहे. सभामंडपातून आत गेल्यावर गणपती, महादेवाचे पिंड, वासुकी व इतर देव आहे. पूर्वीकडे तोंड केल्यावर भव्य गाभाऱ्यात उंच सिंहासनावर साडेचार फुटाची श्री मोहिनीराजाची मूर्ती दिसते. शंख, चक्र, गदा, अमृताची कुपी, नाकात नथ, डोक्यावर मुकुट आणि पितांबर परिधान केलेली ही मूर्ती पाहिली की आपोआप मन शांत होतं. शेजारी श्री लक्ष्मीची मूर्ती आणि संपूर्ण वातावरण अतिशय पवित्र वाटतं. डिस्क्लेमर, एक छोटीशी सूचना देतो मित्रांनो, या व्लॉगमधील माहिती स्थानिक कथा आणि ऐतिहासिक संदर्भावर आधारित आहे. कोणाच्याही भावना दुखावण्याचा अजिबात उद्देश नाही. आता खरी कथा सांगतो. समुद्रमंथन झालं आणि त्यातून चौदा रत्न बाहेर आले. त्यातलं सर्वात मौल्यवान रत्न म्हणजे अमृत. देवांना वाटलं जर दानवांनी अमृत पिलं तर ते अमर होतील आणि सृष्टीचं संतुलन बिघडेल. मग देवांनी भगवान श्री विष्णूकडे धाव घेतला. तेव्हा भगवान विष्णूंनी मोहिनी म्हणजेच अर्धनारी नटेश्वराचं अतिशय सुंदर रूप घेतलं. त्या सौंदर्याने देव आणि दानव दोघंही मोहून गेले. मोहिनीने युक्ती लढवली. देव आणि दानव समोर समोर दोन पंक्तीत बसवले. देवांना अमृत आणि दानवांना सुरा म्हणजे मदिरा अर्थात दारू असं वाटप सुरू झालं. पण राहू देवाची वेशभूषा करून देवांच्या पंक्तीत येऊन बसला आणि त्याने ते एक अमृताचा घोट घेतला. भगवान विष्णूंना हे सत्य कळलं. त्या क्षणात सुदर्शन चक्र चालवलं आणि त्याचं शिर धडापासून बाजूला केलं. ही सत्य घटना नेवासा परिसरात घडलेली आहे अशी भक्तांची श्रद्धा आहे. म्हणून इथे पंच्याहत्तर फूट उंचीचे श्री मोहिनीराजाचे मंदिर आहे. ही अशी कथा आहे मित्रांनो मोहिनीराजाच्या मंदिराची. मित्रांनो, अशा पवित्र आणि ऐतिहासिक ठिकाणी आल्यावर मन आणि विचार दोन्ही शांत होतात. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि अभिजित इखे व्लॉग्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या प्रवासात. जय श्री मोहिनीराज.